नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. आता आपण कल्याणच्या बारावे शिवपाडा या गावामध्ये आलेलो आहोत आणि इथे श्री आई एकविरा देवी चं मंदिर आहे आणि इथे श्री आई एकविरा देवीचा भव्य असा वर्धापन दिन आज साजरा होतोय. वर्धापन दिनानिमित्त इथे वेगवेगळे सामाजिक तसंच सांस्कृतिक उपक्रम राबवलेच जातात. या निमित्तानं आज इथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन सुद्धा अ, केलं होतं. म्हणजेच सांस्कृतिक अ, ठेवा जपत सामाजिक जी बांधिलकी आहे ती सुद्धा अ, आई एकविरा देवीच्या मंदिराचे किंवा या गावाचे सगळे सदस्य हे अ, पाळतात आणि आपण त्यांच्याशी आता चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने हा कार्यक्रम इथे आयोजित केला जातो.
भारती, आम्ही असेच आमच्या स्वप्नात यायला लागली देवी का मला तुझ्या घरी यायचे, तर माझ्या दोन पोरांना मी अशीच बोलायला लागलो, देवी अशी बोलतो का एकविरा आहे का मला तुझ्या घरी यायचं आहे.
हम्म.
तर माझी पोरं बोलायला लागली आम्ही करू नाही करू बोलायला लागली, तर केला त्यांनी केला, म्हणजे स्वप्न सांगितलं तर केला, दुसरं काय नाही.
हा. हा हा. अच्छा.
पुन्हा असं दरवर्षी करायला लागली. आता हे साजरं झालं का आता पहिल्या दिवशी पाच दिवस साजरा होता, आता एकच दिवस करता.
हम्म.
आता लगेच पालखी येईल चैतापाकाची, चैतापाकाची पालखी झाली का नऊ दिवस इथं भरपूर लोक असतात.
हम्म. अच्छा.
आणि लास्टच्या दिवशी भंडारा असतो ना, तेव्हा पण असेच भरपूर लोक असतात. बघा तेवढा स्वयंपाक बनवायला घेतला आणि स्वच्छ करतात, पोळा दोन्ही माझी मिळून करतात.
अच्छा.
पण तो आम्हाला तेरा दिवस काहीच बघून नाही दे आतमध्ये, आम्ही बाहेरच असतो आरतीला, तोच करतो सगळा, कामाला पण जातो पेंटिंगच्या आणि सगळं करून जातो देवीचा, त्याच्या घरून दूध बीध आणून सगळा काय शेवा पाणी बिणी आणून करून जातो.
हा. अच्छा.
हा फक्त आम्ही वेणी देतो घरातून, आरतवाला आपला ठरलेला तारवाला, पण तो सगळं करूनच जातो.
हा हा हा. हम्म.
भिवंडी बसून येतात, पायगाव बसून येतात, डोमेली पासून चालूच आहेत म्हणजे माणसं, सवय डोमेली आणि बेहून कांबा त्यांचं पण सर्कल आहे.
अच्छा. अच्छा. हम्म हम्म हम्म. अच्छा. हम्म.
तर ती मला बघा आग्रह करतात, पण बोलव माझ्या पोराने आणला टाईम असला ते येणार आहे.
हम्म हम्म.
आता यांचं उद्यापासून स्थापना चालू होते बेहून कांब्याला न परत ही आटाली वरुली सगळे बँडवाले येऊन वाजवून जातात.
हा हा हा. हा हा. अच्छा.
मोना हे धाकटा शहर.
हा हा. अच्छा.
सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे तसं काही नाही, पण हे पहिलाच वर्ष आम्ही असा याचा उपक्रम राबवलाय ब्लड कॅम्पचा, म्हणजे ब्लड डोनेट म्हणजे दान करतील लोक, म्हणजे ज्या- देवीच्या नावान दान करतील असं, ज्यां- ज्यांची इच्छा आहे ते दान करतील, म्हणजे असं दुसरं काही नाही.
हा. हा हा. आणि मग इथे कसं म्हणजे अ, जसं पहिला पाच दिवस चालायचा, आता सगळ्यांना वेळ मिळत नाही म्हणून एक दिवस अ, हे केला जातो.
एक दिवसाचा साजरा करतो म्हणजे इथं, आणि दर्शनासाठी रोज म्हणजे गावोगावची लोक इथं येतात, दुसरं असं काही नाही. गावोगावची म्हणजे जसं जशी प्रचिती झाली या देवीची तशी गावोगावची लोक इथं येतात दर्शनाला.
हा हा. अच्छा. म्हणजे तुम्ही पण इथे सेवा करता देवीची?
हा, येते ना.
अच्छा. मग तुम्ही राहायला लांब आहात का?
नाही, मला शाळेलाच दिले.
अच्छा अच्छा. मग शहाडगाववरून तुम्ही दरवर्षी इथे येता?
हा.
मी रोज पण येते.
अच्छा, रोज पण.
दर्शनासाठी म्हणजे त्या रोज येतात.
हा, अच्छा, रोज दर्शनासाठी.
हा, हे एक हा एक सेवकरी आहे रोज.
अच्छा अच्छा.
सगळे आमचे सगळे भरपूर आहेत असे.
एक आमचे म्हणजे बरेच असे सेवेकरी आहेत, आम्हाला घेऊन जे कोणाला इच्छा असेल ना त्यांना घेऊन पण येतात. आता हे आमचे आहेत ना, त्याचं मोठे मोठे कोणी असेल त्यांना घेऊन पण येतात.
हा हा
त्यांना असं खाली देवीच्या दर्शनाला पाठवत नाही.
हा
चाय नाश्ता सेवा एक म्हणून आहे.
हा हा हा
या आमच्या आत्या आहेत, आत्याच्या दोन्ही सुनाई मुलगी, त्यांनी असं म्हणजे उपक्रम राबवले तर देवीच्या दरबारात आलेल्यांनी प्रसाद तर मिळतोच, पण चाय नाश्त्याची पण व्यवस्था असते.
हा. हम्म हम्म हम्म.
आईने जे स्वप्न बघितले ना देवीसाठी, ते स्वप्न साकार आईच्या दोन्ही मुलांनी केलेलं आहे.
अच्छा.
मंदिर उभारलं, त्याच्यामध्ये आता बघा हे दरवर्षीप्रमाणे वर्धापन दिन असतो, आईचं पालखी सोहळा असतो चैताचा.
हा.
पालखी सोहळ्याला पण भरपूर लोक जेवण वगैरे जेवून जातात, नाश्ता सोय असते, चाय पाणी सर्व सेल्फ सर्व्हिस जेवण असतं, उत्सव असतो पूर्ण.
अच्छा, हा. म्हणजे चैत्र नवरात्रीचा उत्सवच इथे मोठा.
नवरात्रीचा पण उत्सव असतो म्हणजे आमच्या इथे.
म्हणजे कसं आहे, ज्या माध्यमातून आता आपण कारल्या डोंगरावर जाऊ शकत नाही, छोटी मुलं असतील काय तर आपल्याला जाणं होत नाही कधी कधी, मग इथे येऊन दर्शन घेतलं जातं.
अच्छा.
एक आपली इच्छा गावातून देवीचं दर्शन घेऊन पूर्ण होतं.
अच्छा.
आई गांगाडली, आई रडून बोलतात माहिती मगाशी.
सर्व साडी वगैरे सर्व करून रेडी करून आरती वगैरे ती घेतात आणि मग नंतर मी कामावर जातो.
हा हा. अच्छा, म्हणजे तुम्ही ही रोजची पूजा अर्चा सगळी तुम्ही.
हा, रोजची पूजा मी करून
अच्छा, हो का? आणि मग तुम्हाला ते अ, म्हणजे अ, कसं वाटतं, म्हणजे न- एक एक ऊर्जा आणि नवचैतन्य.
ते चांगलं आहे.
हा हा हा. मंदिरात तुम्ही सामाजिक उपक्रम सुद्धा राबवताय अ, रक्तदान शिबिराचा, त्याविषयी काय सांगाल?
ब्लड डोनरचा या विषय असंच ठेवलं का ते म्हणजे ब्लड डोनेटचं कधी ब्लडसाठी गेलो तर शॉर्टेज वगैरे येतो, तर त्या गोष्टीने कोणा मदत म्हणून ठेवलं गेलं आहे, असंच इच्छा होती म्हणून.
हा. हम्म हम्म हम्म. अच्छा, मग त्याला प्रतिसाद कसा आहे? म्हणजे बऱ्याचदा आपण पाहतो की
ठीक आहे, छान आहे, जो पण देतात खुशी होऊन देतात, स्वतःहून देतात, ब्लड डोनेट करतात बस.
अच्छा, हा. आणि हे पहिलंच वर्ष पण चांगला प्रतिसाद आहे.
पहिलं हां, पहिलंच ठेवलं आहे, पण पहिल्यांदाच ठेवलं, पण चांगला प्रसाद देतात जे पण.
हम्म हम्म. अ, आता पण म्हणजे यापुढे पण कसे कार्यक्रम तुम्ही अ, मंदिरामार्फत आणि तुमच्या म्हणूया आपण संपूर्ण या गावामार्फत किंवा समितीमार्फत राबवणार आहात पुढे पण असे?
कार्यक्रम दरवर्षी आम्ही वर्धमान करतो, आमचे मित्र वगैरे परत आजूबाजूला सर्व मिळून करतो, भाऊ आम्ही असतो.
अच्छा.
दरवर्षीप्रमाणे वर्धमान दिन साजरा आम्ही असंच करतो.
हा.
म्हणजे कारल्या डोंगरावरतीच नाही तर मनामनामध्ये लोकांच्या माऊलीने हे सगळं निर्माण करून दिलंय की जे आपण भाव मने भावे भक्ती करणार ती परतफेड मिळते.
हा.
आणि असं नाही की फक्त कारल्या डोंगरालाच, ज्या ज्या ठिकाणी आई माऊली आहे ना त्या त्या ठिकाणी लोकांचे नवासे पूर्ण झालेच आहे.
हम्म.
आता इकडे पण तुम्ही बारावी गावातलं बघा की जेव्हा आम्हाला पण माहिती नव्हतं की ही नवसाला पावते म्हणून, जेव्हा लोक साडी चोळी किंवा काही गोष्टी आणत आणायला लागले तेव्हा मी लोकांना विचारलं की तुम्ही का आणताय, की काहीतरी कारण असेल ना.
हम्म.
जेव्हा लोकांना विचारल्यावरती आम्हाला समजलं की या देवीला त्यांनी नवस केलेला असतो एका महिन्याआधी किंवा दोन महिन्याआधी, आणि नवस पूर्ण होतात हे लोक आम्हाला सांगतात जेव्हा ना, तेव्हा आम्हाला समजलं की माऊली आपली नवसाला पावणार आहे.
हम्म. अच्छा.
आम्ही तर फक्त सेवे करण्यासाठी आम्ही माऊलीला बसवलंय, पण आज तिचं रूपांतरित एक एक जागृत देवस्थान म्हणून निर्माण झालंय.
हम्म हम्म.
आणि अं, यावर्षी म्हणजे यावेळेस वर्धापन दिवसानिमित्त आपण अं, माऊलीचीच अशी पोर्ट्रेट रांगोळी इथे साकारतोय.
हम्म. अच्छा.
अं, कमीत कमी चार ते पाच तास लागतील आपल्याला करायला, पण आपण प्रयत्न करू की माऊली इकडे साकारण्याचा.
हम्म. आणि काचेवर करणार आहे पूर्ण.
येस, काचेवरती पूर्ण करतोय आपण, कारण कसं आहे की नॉर्मल रांगोळी आपण जमिनीवरती काढतो, पण माऊली आमच्या हृदयात आहे, अं, आमच्या डोक्यामध्ये माऊलीच आहे.
हम्म, हम्म. हम्म. हा. हो, म्हणजे जमिनीवर, हा.
त्याच्यामुळे कसं लोकांचे हात किंवा पाय हे कुठल्याच गोष्टीमध्ये लागले नाही पाहिजे, म्हणून मी आधी सांगितलं की मला काहीतरी प्लाय द्या किंवा काहीतरी टेबल निर्माण करून, हा अरेंज करून द्या, मग त्याच्यावरती मी करू शकेल.
हा, बरोबर आहे. हम्म.
सो आम्ही ती संकल्पना अं, साकारतोय.
हा. शुभम कुमरे आणि ते देवीची प्रतिमा पूर्णपणे इथे साकारदान म्हणाले चार ते पाच तास लागणार आहे. तर ही भक्तीच आहे, भक्तीचाच एक म-, भाग आहे. जसं की हे संपूर्ण गावकरी आहेत, इथले स्थानिक आहेत, वर्षानुवर्षे अ, म्हणजे त्या देव, देव, दैवत म्हटलं किंवा देवी म्हटली तर त्यांची कुलदेवी जी आहे ती आई एकविरा देवीच आहे. मात्र कार्ल्याच्या आई एकविरा देवीचं हे जागृत देवस्थान आहे असं ते म्हणाले आणि इथे खूप मोठ्या भक्तिभावाने ही पूजा अर्चा अ, केली जाते. आणि आता सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबर सामाजिक उपक्रम सुद्धा हे गावकरी सारे जे आहेत ते प्रयत्न करतात आणि यावेळेस रक्तदान शिबिराचं आयोजन सुद्धा त्यांनी केलेलं आहे.
चालू करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर आमच्याकडून सुद्धा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अ, तुमचा हा वर्धापन दिन किंवा हा सोहळा आणखीन खूप मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा आणि खूप लांबून लांबून, अ, आपल्या देवीची प्रचिती सगळ्यांना मिळो आणि ते इथे दर्शनासाठी येवो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.